नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मंजिरीची तब्येत खूपच खराब झालेली असते, त्यामुळे मंजिरीला बोलता पण येत नाही, पण तिला मात्र रायाच्या कुटुंबाचं सत्य माहिती झालेलं असतं आणि तिला ते सांगायचं असतं. परंतु ती खूप प्रयत्न करते आणि रायापर्यंत ते सत्य पोहोचवण्याचा खूप पुन्हा पुन्हा प्रयत्न करते. ती रायाला हात करते तेव्हा राया म्हणतो की तू शांत हो, तुला आता बरं वाटणार आहे, तू अजिबात बोलण्याचा त्रास घेऊ नको. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे राया मंदिरामध्ये जातो आणि शंकराला म्हणतो की काही झालं तरी पण आता तुझा चमत्कार दाखव आणि मंजिरीला बरं कर असं म्हणून तो देवाला प्रार्थना करत असतो. त्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. इकडे डॉक्टर सांगू लागतात की आता मात्र आमचे सगळे प्रयत्न करून झाले आहे, पण आम्ही मंजिरीला आता वाचवू शकत नाही. आणि त्यामुळे आता ते मंजिरीच्या डोळ्यावरनं हात फिरवतात आणि तिच्या तोंडावर मात्र बेडशीट टाकून देतात आणि हे बघून मात्र आता राया पूर्णपणे तुटून जातो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.